श्री स्वामी समर्थ. आज सोम प्रदोष दिवशी करा हे 5 उपाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. 1. शुक्र दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सोमप्रदोषाच्या दिवशी उपवास करून महादेवाची पूजा करावी. पूजेच्या वेळी शिवलिंगाला अक्षत अर्पण करावे. असे म्हणतात की शिवलिंगावर अक्षत अर्पण केल्याने कुंडलीतील शुक्र दोष दूर होतो. त्यामुळे जीवनात सुख सुविधा वाढतात आणि भोलेनाथाच्या कृपेने सर्व मनोकामना पूर्ण होतात. 2. आर्थिक लाभासाठी. जर तुमच्या घरात धनाची कमतरता असेल तर धनप्राप्तीसाठी सोमप्रदोष व्रतावर भगवान शंकराला 11 गोमती चक्र अर्पण करा. त्यानंतर शिवलिंगावर दूध अर्पण करताना ओम ह्रौं नमः शिवाय हा जप करावा. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात मंत्र म्हणा. यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होते. 3. कर्जातून मुक्त होण्यासाठी. जर तुम्ही कर्जाच्या ओझ्याने त्रस्त असाल तर सोम प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगाला दही अर्पण करा. असे केल्याने व्यक्तीला शुभ फल प्राप्त होते असे म्हणतात. या व्यतिरिक्त जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करा. 4. कामाच्या ठिकाणी यशासाठी. कष्ट करूनही यश मिळत नसेल किंवा प्रमोशन मिळत नसेल तर सोम प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर अक्षत आणि मध अर्पण करा. असे केल्याने व्यक्तीला कामाच्या ठिकाणी यश मिळते आणि भरपूर आर्थिक लाभ होतो. 5. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी. जर तुम्हाला पितृदोषाची भीती वाटत असेल आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमप्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करावेत. असे म्हणतात की यामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. तसेच जीवनात येणारे अडथळे दूर होतात. श्री स्वामी समर्थ.